उशीर झोप. आता हे कंबर तुमचा गुडघा दुखतो ना, हे बघ ना दुखते इथे, ही नस इथून इथपर्यंत जाते आणि हा गुडघा वळत नाही.
हा, वळत नाही.
उठा, उठून बसा, मांडी घालून बसा इकडे तोंड करून.
मांडी घालायला त्रास होतो.
हा, आता मी काय सांगतोय नीट ऐका, नियम तुम्हाला रेकॉर्डिंग करून देईल. याच्यात काय जे मी नियम सांगितले ते मरेपर्यंत लक्षात ठेवायचे.
हा.
ज्या दिवशी ते नियम विसरले दुखणं परत चालू. माझ्याकडे बघा, तर तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या गॅप आहे, म्हणजे वरची खाली सरळ त्या ठिकाणी गॅप पडून भरपूर दिवस झाले, कमीत कमी 5 ते 10 वर्ष.
हा. अच्छा.
पण याच्या आधी तुम्हाला वाकून काम केलं, वजन उचललं का कमरावर टिच्च भरणं, चमक भरणं व्हायचं, चमक भरायची किंवा टिच्च भरायचं.
हा.
पण एखादी गोळी घेतली, चोळचाळ केली, मऊ वगैरे लावलं का बरं होऊन जायचं 2 दिवस. पण आता काय झालं, त्याच्यातली गादी असते ते बरोबर फाटून बाहेर आली. म्हणजे देवाने आपल्याला एक वरदान दिलं, दिवसभरात हजारो सेल डेट होता, रात्री तर रिजनरेट होता.
हा.
पण हा नियम तुमच्या कमरापासून या पायाला लागून, म्हणजे जेवढी दिवसभरात झीज होते तेवढी भरूनच निघत नाही तुमची.
हा. हा.
त्याचं कारण रक्तपुरवठा करणारी गुडघ्याला जी नस आहे तीच बंद आहे.
अच्छा.
आता जेव्हा ती नस चालू होईल तेव्हा गुडघ्याला रक्तपुरवठा होईल आणि तेव्हा गुडघ्या बरा होईल.
अच्छा.
पण तुम्ही जर एक्सरा केला गुडघ्याचा, बरेच डॉक्टर म्हणतील कॅल्शियम कमी झालं, गादी घसली, गॅप पडला, हे झालं.
नाही, पण काहीच येत नाही सर, म्हणजे काहीच दाखवत नाही. एक्स्ट्रा केलेला आहे गुडघ्याचा.
हा, गुडघा एकदम ओके दाखवतो. पण तेच सांगू राहिलो मी तुम्हाला की याला रक्तपुरवठा करणारी जी नस आहे ती बंद आहे, त्याच्यामुळे ती सूज आहे.
हम्म. अच्छा.
बाकी जी सूज असेल, कार्टिलेज टेअर असेल ते दिसतं MRI मध्ये. एक्सरे मध्ये फक्त फ्रॅक्चर असेल, क्रॅक असेल, लिमिटपेक्षा जास्त गॅप असेल ते दिसतं. एक्सरे मध्ये सगळ्या गोष्टी दिसत नाही, त्या दिसतं MRI मध्ये. त्याचा LS स्पाईनचा MRI, दुसरा गुडघ्याचा MRI.
हम्म.
ते MRI केल्यानंतर सगळ्या गोष्टी दिसतात. पण ह्या गोष्टी क्लिअर करण्यासाठी सायन्सची जर मदत घेतली तुम्हाला कमीत कमी गुडघ्याला 4-5 हजार खर्च आणि कमरासाठी 4-5 हजार खर्च, 10,000 मी MRI मध्येच गेले.
हम्म.
आणि दुसरं मेडिसिनचा खर्च, डॉक्टरचा चेकअपचा खर्च, त्याच्यात तुम्ही कंगाल होऊन जाते, 15-20 हजार त्याच्यात घुसून जाता आणि इलाज कधी करशाल.
हम्म.
आता हे आम्हाला सगळं नाडी परीक्षणातून समजतं की तुमची कोणत्या ठिकाणची नस ब्लॉक आहे, किती दिवसापासून ब्लॉक आहे, त्याला मग काय काय झालं. आता ही जर नस चालू नाही झाली पुढच्या 10 वर्ष हा गुडघा नाही रिप्लेसमेंटला 1001% जाणार. जर ही नस नाही चालू झाली. मी तुम्हाला 3 दिवसात रिझल्ट देतो. बघ किती, त्याला फक्त सांगितलेले नियम पाळायचे, सगळं क्लिअर करून.
हम्म.
फक्त हे नियम तोडले दुखणं परत चालू होणार. म्हणजे काय, कमरासाठी नियम वेगळे, गुडघ्यासाठी वेगळे. कमरासाठी 15 किलोच्या पुढे वाकून वजन उचलू नका थोडे दिवस, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही.
हम्म.
आंबट वातड गॅस ॲसिड पित्त होईल असं काही खायचं नाही, पालथं झोपायचं नाही.
हम्म.
गुडघ्याला नाही का, गुडघ्याला नियम 15 महिनाभर किंवा थोडे दिवस गुडघ्यावर बसायचं नाही, मांडी घालायची नाही, गुडघ्यावर बसून काम करायचं नाही, गुडघ्याला झटका बसला असं काही करायचं नाही.
फालतू झोपायचं नाही. हम्म.
पायरी चढ उतार करताना हा पाय पुढे नका टाकू, तो टाका,
दुसरा उजवा हात.
हा डावा नका टाकू, हा पाचशे यायची. बरोबर सर.
किती डॉक्टर दाखवले याच्या आधी?
एकदाच डॉक्टरला दाखवलेले, बाकी नाही काय.
हां, ढिला सोडा एकदम लूज. लूज. लूज नाही सोडत आहे. काना झोपा, माझ्याकडे जाऊ या काना. झालं झालं झालं. ढिला सोडा पाय. हलू नका, हलू. चालतो झोपा.
फक्त झोप.
हम्म. तू सोडा तू. उशीर झोपा, माझ्याकडे तोंड कर, माझ्याकडे तोंड. अशी काय करा. पाय इकडे, डोकं तिकडे, इकडे इकडे.
पाय इकडे घे.
माझ्याकडे तोंड करा अशी. डोकं तिकडे, पाय इकडे. तुमचं तेवढ्याच खर्चामध्ये तुम्ही गुडघ्यासाठी आले ना, तुमचं गुडघा पण रिपेअर होणार आहे, कमराचं गॅप क्लिअर होणार आहे आणि नसं चालू होणार आहे. काय सांगितलं?
हा.
असं नाही की तुमचं दुखणं जास्त सांगितलं तर खर्च वाढ, तेवढ्याच खर्चामध्ये. पण गुडघ्यावर किती इलाज केला फरक पडणार नाही. जेव्हा ती नस चालू होईल तेव्हा गुडघा बरा होईल. समजलं? डावा गुडघा कमरा मस्त. कुठे घेतला?